Manoj जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. मनोज जरांगेंनी जे आरोपी पकडलेत ते कोण आहेत आरोपी हे एकदा बघावं. आणि आतापर्यंत 8 ते 9 वेळा हल्ले झालेले आहेत. आणि स्टंटबाजी काही पोलीस डिपार्टमेंटच्या संरक्षणात स्टंटबाजी केली जाते का? त्यामुळं माझ्याबरोबर 2 पोलीस व्हॅन होत्या, 10 ते 12 पोलीस कर्मचारी विथ शस्त्रधारी म्हणजे वेपनसहित होते आणि मी स्टंटबाजी करतोय. मग ते आरोपी पकडले ते कोण आहेत? काही बोलतोय तो, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. त्याच्याबद्दल हा बावळट माणूस आहे. त्या बावळट माणसानं महाराष्ट्राची काय वाट लावली आणि काय विष पेरलंय महाराष्ट्रामध्ये ते आता कळणार नाही. इथल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही दाखवून देऊ. मनोज जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. मनोज जरांगेंनी जे आरोपी पकडलेत ते कोण आहेत आरोपी हे एकदा बघावं. आणि आतापर्यंत 8 ते 9 वेळा हल्ले झालेले आहेत. आणि स्टंटबाजी काही पोलीस डिपार्टमेंटच्या संरक्षणात स्टंटबाजी केली जाते का? त्यामुळं माझ्याबरोबर 2 पोलीस व्हॅन होत्या, 10 ते 12 पोलीस कर्मचारी विथ शस्त्रधारी म्हणजे वेपनसहित होते आणि मी स्टंटबाजी करतोय. मग ते आरोपी पकडले ते कोण आहेत? काही बोलतोय तो, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. त्याच्याबद्दल हा बावळट माणूस आहे. त्या बावळट माणसानं महाराष्ट्राची काय वाट लावली आणि काय विष पेरलंय महाराष्ट्रामध्ये ते आता कळणार नाही. इथल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही दाखवून देऊ.